लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या शिवस्वराज्य यात्रेचे शेंदुर्णी शहरात मोठ्या प्रमाणात स्वागत. ही बातमी आहे शेंदुर्णी प्रतिनिधी राहुल सपकाळे यांच्याकडून. दिनांक 31 सप्टेंबर रोजी शेंदुर्णी शहरामध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या शिवस्वराज्य यात्रेचं मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आले. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेंदुर्णीला धावती भेट दिली. त्यांच्या स्वागतासाठी शेंदुर्णीमधील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष सागर गरुड यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. ही शिवस्वराज्य यात्रा जामनेरकडे रवाना झाली व या यात्रेमध्ये शिवसेना शहर प्रमुख भैया गुजर, काँग्रेस शहर अध्यक्ष अमरीश गरुड, शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष श्रीराम काटे, शेतकरी नेते सुनील अग्रवाल, राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष अजय निकम, शिवसेना शहर शाखा प्रमुख संदीप काटोले, शिवसैनिक अशोक बारी, राजेंद्र पाटील, विलास बारी, भूषण बडगुजर, कैलास शेठ काबरा, सुनील बिराड, संतोष माळी, सागर पाटील, शंकर पाटील, संदीप पाटील, रमेश भोसले, विलास पाटील, रुद्र गुजर, दर्शन गुजर, अशोक गुजर, सागर महेंद्र माळी, असंख्य राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने शिवसैनिक व कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख-24 NEWS.